नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती जमाती मोर्चा खामगाव जिल्हा सुनील रामनाथ तांदळे, खामगाव जिल्हा अध्यक्ष यांचे अध्यक्षता खाली निवेदन देण्यात आला. आज दिनांक 13 जून 2025 रोजी नांदुरा तहसीलदार यांच्यामार्फत माननीय जिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा यांना देण्यात आला. विषय: नांदुरा भीमनगर येथे अमित संतोष तायडे नावाचा मुलगा इलेक्ट्रिक तारेचा शॉक लागून गंभीर जखमी झालेल्या मुलाला त्वरित शासकीय मदत व महावितरणच्या भोंगळ कारभारावर कार्यवाही करण्याबाबत. महोदय, उपरोक्त विषयान्वये आम्ही निवेदन करतो की नांदुरा येथील अल्पवयीन अमित संतोष तायडे याला घराच्या टेरिसवर खेळत असताना महावितरणच्या उघड्या तारेचा शॉक लागून 80% जळाल्यामुळे तो गंभीर अवस्थेत अकोला येथे रुग्णालयात उपचार घेत आहे. त्याच्या घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची, हलाखीची असून त्यांना उपचाराकरिता शासकीय मदत होणे अत्यंत गरजेचे आहे. तशी मदत शासनाने त्याच्या परिवारास करावी व अत्यावश्यक मदत ही तात्काळ महावितरण कंपनीने उपचाराकरिता तात्काळ उपलब्ध करून द्यावी. झालेल्या नुकसानीपोटी त्याला महावितरण कंपनीने व शासनाने रुपये 10 लाख, अक्षरी 10 लाख रुपये म्हणून मोबदला द्यावा. सदर घटना ही महावितरणच्या उघड्या तारेमुळे व असुरक्षित विद्युत व्यवस्थेमुळे घडली आहे. यावरून विद्युत वितरण व्यवस्थेतील हलगर्जीपणामुळे स्पष्ट दिसून येत आहे. या प्रकारच्या उघड्या तारा हया घरांना टेकलेल्या आहे. नांदुरा शहरातील कित्येक वार्डात दिसून येत आहे. त्याकरिता महावितरण कंपनीने ज्या ज्या ठिकाणी उघड्या तार आहे त्या ठिकाणी रबरी केबलचा उपयोग करावा. निवेदन देण्याचे वेळी उपस्थित ज्येष्ठ नेते सुधीर भाऊ मोहेकर, सुनील भाऊ तांदळे, प्रमोद हिवाळे, देवेंद्रजी राका, अशोक भाऊ बोदडे, ब्रह्मानंद चौधरी, रामसिंग राजपूत, अमोल ढाके, विशाल दांडगे, बाळू निंबाळकर, ईश्वर इंगळे, सन्माननीय महिला सौ सारिका ताई डागा, सौ ज्योतिताई तांदळे, सौ रुबीना पाटील इत्यादी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा खामगाव तसेच नांदुरा शहर भाजपा, नांदुरा तालुका भारतीय जनता पार्टी व सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये जे 9 तारखेची घटना घडली भीमनगरमध्ये, तिथं एक 9 वर्षाचा मुलगा, त्याच्या गच्चीवरून तार गेले होते MSCBचे आणि तार पूर्णपणे ते ओपन होते, त्यामुळे तो शॉक लागून म्हणजे गंभीर परिस्थितीत आजारी जखमी आहे, 80% तो जळालेला आहे आणि MSEBने आजपर्यंत त्याला कुठल्याच प्रकारची मदत दिली नाही. आणि याच्यामध्ये विषय असा आहे की पूर्णपणे MSEBचे जे अधिकारी आहेत त्यांचा मुजोरीपणा दिसून येते, कारण वारंवार आम्ही भारतीय जनता पार्टी आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा त्यांना सांगितलेले आहे की सलम एरियामध्ये बहुतांश झोपडपट्टी आणि या सलम एरियामध्ये उघड्यावर तार आहे, तिथं केबल लावण्यात यावा, परंतु त्यांनी कुठलीही आजपर्यंत दखल घेतली नाही. त्यामुळे हा अनुचित प्रकार घडला. तर आमची भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा व भारतीय जनता पार्टी नांदुरा शहर व तालुका यांच्या वतीनं ही मागणी आहे की विद्युत महामंडळाने त्या मुलाला 10 लाख रुपये त्याची नुकसान भरपाई द्यावी व त्याचा पूर्णपणे इलाज करावा, जेणेकरून त्याचं जे हे आहे आजार आहे तो दूर होईल. तसेच MSEBने आता पण जे सलम एरियामध्ये आणि गावामध्ये, शहरामध्ये, परिसरामध्ये जे उघड्यावर तार आहे, जे गच्चीवरून गेलेले आहे, ज्याच्यामध्ये असा अनुचित प्रकार घडू शकते, असा अनुचित प्रकार घडणार नाही, त्याकरता पूर्ण दखल घेऊन तिथं केबल टाकावे, ही आमची शासनाकडे आणि अधिकाऱ्यांकडे मागणी आहे.
नांदुरा शहरातील खळवाळी भागात मागील 2 दिवसात जी एक घटना घडली, तेथील एक अल्पवयीन 8 वर्षाच्या मुलाचा तारेला स्पर्श झाल्यामुळे तो 80% जळाला. तो गंभीररित्या आता अकोला येथे त्याला ॲडमिट केलेलं आहे. परंतु MSEBने त्याच्या मदतीसाठी त्याला जास्तीत जास्त मदत मिळाली पाहिजे याकरता शासनाकडे पाठपुरावा करून प्रस्ताव सादर करावा अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच तहसील ऑफिसने देखील, तहसीलदार साहेबांनी देखील शासनाकडे तशा पद्धतीचा प्रस्ताव सादर करून त्या मुलाला जास्तीत जास्त मदत मिळवून द्यावी, तर शासन स्तरावर आम्ही देखील प्रयत्न करू. परंतु आता अशा घटना या बऱ्याच भागामध्ये घडत आहेत. मागील 2-3 महिन्यात आणखी एक घटना अशीच घडली होती. एका मुस्लिम व्यक्तीचा हात त्यामध्ये कापावा लागला. तर या सर्व आंबोळा परिसरात एका जणाचा मृत्यू झाला.
एक मृत्यू एक आंबोळा परिसर मृत्यू.
तर या घटना या फक्त ताराला केबल न लावल्यामुळे घडून येत आहे. तर ज्या तारांवर केबल लावणे शक्य आहे त्या तारांवर MSEBने लवकरात लवकर केबल लावून द्यावी व नागरिकांना सहकार्य करावे अशा प्रकारच्या सूचना देतो. असे जर भविष्यात झाले नाही व असा जर भविष्यात एखादा अपघात घडला व गंभीर स्वरूपाची कोणी जखमी झाले तर MSEBचाच दोष समजून त्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशा प्रकारची नागरिकांमध्ये मागणी होत आहे. या गोष्टीचाही MSEBने गांभीर्याने विचार करावा.